नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बैंगन मसाला भरलेलं वांग. खूप छान अशी ही भाजी लागते आणि झटपट अशी तयार होणारी ही भाजी आहे. तुम्ही तिला पोळी, भाकरी, भात जसं लागेल त्यासोबत एन्जॉय करू शकता. तर चला बघूया यासाठी काय काय लागतं ते. हे बघा, यासाठी आपण वांगे असे काटाळ असे वांगे आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे लागते त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ आणि हा आपला घरी केलेला काळा मसाला. याची लिंक मी चॅनलवर टाकलेली, तुम्ही बघू शकता. आणि हे कांदा, खोबरं आणि खसखस याचं भाजून असं वाटण तयार केलेलं आहे. ही अद्रक लसूण पेस्ट. तर चला आता आपण आधी वांगे छान कापून धुवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण छान वांग्याची काटे काढून असे वांग्याला मध्ये असे चिरा मारलेले आहेत अशा पद्धतीने. याला आता छान धुवून आपण आता भाजी करूया. कढई आपण ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त टाकते मी, कारण की आपल्याला त्यात वांगे छान असे फ्राय करून घ्यायचे. तेल बघा आपलं छानपैकी असं तपलेलं आहे. आता आपण याच्यात वांगे टाकूया आणि यावर लगेच झाकण ठेवून घेऊया, नाहीतर तेल सगळं उडतं अंगावर. तर थोडा कमी करून आपण बघूया. हे बघा, त्याला आपण तेलामध्ये छान असे फ्राय करून घेऊया.
अशा पद्धतीने छान आपण याला हे करून घेऊया.
आता कुठं ये?
आपले वांगे छानपैकी झाले. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा,
लवकर.
हे बघा, अशा प्रकारे आपण छान वांगे असे तेलात तळून घेतलेले आहे. त्याच्यात ऑइल कमी करून आता मी लाल तिखट, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, हळद मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये घरी वाटलेला आपला खसखस खोबरं आणि कांद्याचं वाटण आपण टाकलेलं आहे. आता यात आपण घरी दळलेला आपला काळा मसाला टाकूया.
मम्मी, काटे संपले का? काटे काटे संपले हो का?
हम्म.
आता आणायचं आहे बाजारात.
पाणी ॲड करून त्याला आता एक उकळी आपल्याला आणायची आहे. आता यामध्ये मी आपले तळलेले वांगे घालते. आता याला छान अशा याच्या चिरांमध्ये असे मसाला आपल्याला ॲड करायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला छान असा मसाला यात जाईपर्यंत आपल्याला छान असं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं. मसाला छान आपल्याला वांग्याशी परतून घ्यायचे.
याला भरलेल्या वांग्यांची भाजीसुद्धा म्हणतात, भरलेले मसाला बैंगन. आता जवळजवळ आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला टाकलेला आहे. हे बघ, मसाला पण आता आपला कमी राहिला. आता आपण यामध्ये पाणी ॲड करूया. वांगे आपण तळून घेतले त्यावेळेसच ते झालेले आहेत. आता थोडीशी फक्त पाच एक मिनटं आपल्याला एक उकळी आणायची आहे. मी यावर झाकण ठेवते. आता आपण आपली भाजी बघूया. हे बघा, छानपैकी भाजीला अशी उकळी आलेली आहे. तर वांग्याचं देठ असं वरती करून आपण त्याला दाबून बघूया, म्हणजे शिजलं की नाही. झालेलं आहे. हे आपलं वांगं पूर्णपणे झालेलं आहे. आपण याला पाच मिनिटं अजून उकळी येऊ देऊ. याला म्हणतात काळ्या मसाल्यातलं वांग. त्यावर चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करू शकता. तुम्हाला जेवढा रस्सा हवा तुम्ही तेवढा ठेवू शकता. त्याला आपण थोडंसं बारीक गॅसवर
मम्मी दोन मिनिटं आलो पाणी.
हे बघा, त्याला छानपैकी अशी तरी पण आलेली आहे. आपली गरमागरम वांग्याची भाजी तयार आहे. आता याला आपण गरमागरम सर्व करूया. तर हे बघा, आपण गरमागरम वांग्याची भाजी अशी सर्व केलेली आहे. यासोबत राईस, भाकरी आणि पोळी, तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. खायला अगदी छान लागणारी आणि सोपी आणि साधी ही अशी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी. तुम्ही टिफिनला, घरी जसं लागेल तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.